नमस्कार. आपल्या सर्वांच्या विनंतीनं कविता मी कधी वाचलेली नाही आतापर्यंत, <laughs> गायलेलीच आहे. चंद्र आहे साक्षीला. तुझ्या माझ्या प्रेमासाठी, तुझ्या माझ्या प्रेमासाठी रात काजव्यांची फुलं, चंद्र आहे साक्षीला मन तुझ्या संग बोल. रोज रोज येतो राणी तुझ्या ग भेटीसाठी, मनामध्ये झुरतो राणी नाही होत गाठी भेटी. तुझ्या भेटीसाठी मन आधीर ग झालं, तुझ्या भेटीसाठी मन आधीर ग झालं, आणि फुलपाखर होऊन मन तुझ्यापाशी आलं, फुलपाखरू होऊन मन तुझ्यापाशी आलं. काय तुझा नखरा सखे, काय तुझा नखरा सखे रेखीव बाजूबंद, नाकी डोळी छान दिसते मन होई बेधुंद. पाठीवरली वेणी तुझी सापावाणी डुल, पाठीवरली वेणी तुझी सापावाणी डुल, कानामध्ये डुलतात सखे सोन्याचं ग डुल, कानामध्ये डुलतात सखे सोन्याचं ग डुल. शीतल चंद्रावाणी तुझा गोरा पान ग मुखडा, शीतल चंद्रावाणी तुझा गोरा पान ग मुखडा, नाकामध्ये डुलतोय सखे नथीचा आकडा, कमरेला कमरपटा कंकण सोन्याचं भासलं, कमरेला कमरपटा कंकण सोन्याचं भासलं, आणि पायामध्ये पैंजण सखे चांदीचं वाजलं, पायामध्ये पैंजण सखे चांदीचं वाजलं. काय तुझा डौल सखे, काय तुझा डौल सखे तुझी चाल मोरावाणी, काय तुझा डौल सखे तुझी चाल मोरावाणी, आणि चांदण्यात रूप दिस पौर्णिमेच्या चंद्रावाणी. झुंजू मुंजू होता होता, झुंजू मुंजू होता होता राणी दवबिंदू ग सांडलं, आणि पहाटेच्या अंगणात कुणी चांदणं पेरलं, पहाटेच्या अंगणात कुणी चांदणं पेरलं. धन्यवाद.